समता पतसंस्थेच्या राहुरी शाखेअंतर्गत सुरू असलेल्या बचत गटाबाबत आणि त्यांच्या झालेल्या फसवणुकीप्रकरणी नुकताच संघर्ष महिला स्वयंसहाय्यता बचत गट राहुरी यांनी राहुरीचे पोलीस निरीक्षक हनुमंत गाडे यांना लेखी अर्ज दिला होता. यामध्ये महिलांनी भरलेल्या रकमेपेक्षा कमी रकमेचा मेसेज येतो असा आरोप केला होता. हे सर्व आम्हाला गैरहिशोबी वाटतंय असं महिला बचत गटाच्या सदस्यांनी म्हटलं होतं. व्यवसाय म्हणून कर्ज देताना सुरुवातीला पाच टक्के व्याज आकारलं जाईल असं तोंडी सांगण्यात आलं, मात्र कर्जाऊ रक्कम दिल्यानंतर पंचवीस टक्के व्याज वसूल केलं जातं असा आरोपही या महिलांनी केला.
खरं तर आज समताच्या विरुद्ध आम्ही जी तक्रार दाखल केली होती त्या तक्रारीचं म्हणजे आमची आज संघर्ष महिला बचत गटाची जीत झालेली आहे पूर्ण. कारण ज्या आत्तापर्यंत त्यांनी जे अनलिगल म्हणजे दबाव टाकणं गटांवर किंवा प्रेशर आणणं, महिलांच्या घरी जाऊन त्यांना वेगवेगळ्या प्रकारे हॅरेसमेंट करणं, हे जे प्रकार समताकडून वारंवार होत होते. परंतु अडाणी महिला किंवा निरक्षर महिला या पैशाच्या आमिषाला बळी पडून किंवा आपली कुटुंबाची गरज भागवण्यासाठी त्या कुणीही तक्रार करायला तयार नव्हतं, पण आमच्यापर्यंत येऊन त्या फक्त सांगत होत्या. पण आज पूर्ण अर्थाने आम्हाला सगळं पत्रकार साहेबांनी सपोर्ट केल्यामुळं, सगळं मीडियाने सपोर्ट केल्यामुळं आज हे आमचं पूर्ण म्हणजे सगळ्याच महिलांचं म्हणजे बचतीचं असो किंवा कुठल्याही समता बाबतीचं जे असेल ते पूर्ण आम्ही ह्या याच्यामध्ये लढ्यामध्ये जिंकलेलो आहोत. कारण जी सहाशे साठ रुपये बचत आम्ही भरत होतो, म्हणजे या महिला भरत होत्या, तर त्या सहाशे साठ रुपये बचत भरणं म्हणजे हा बचत गट होत नाही, तर ते फायनान्स होतं. तर या फायनान्स फाय समता अंतर्गत त्यांचं हे फायनान्सचं कार्य चालू होतं आणि ते आम्ही आज बंद केलेलं आहे. संघर्ष गटाने आज फायनान्सचं त्यांचं समताच्या अंतर्गत जे फायनान्सकडून जे कार्य चालू होतं ते आम्ही आज संघर्ष गटाने बंद केलेलं. कर्ज घेणं ठीक आहे, पण कर्ज बचत ही म्हणजे अनलिगल होती. कारण बचत गटाचा अर्थच असा आहे की ज्या गरीब महिला असतात आणि शासनाचं धोरण आहे की ज्या गरीब महिलांचा बचत गट तुम्ही बनवता त्यांना आर्थिक सहाय्य उपलब्ध करून द्यावं, ते पण कमी बचतीमध्ये कमी बचतीमध्ये जास्तीत जास्त आर्थिक सहाय्य ह्या महिलांना उपलब्ध करून दिलं जावं हे शासनाचं धोरण धोरण आहे आणि कमी व्याजदरामध्ये. परंतु अजून आमची लढाई याच्यासाठी अजून चालू राहणार आहे की या समताचा व्याजदर खूप जास्त आहे, पंचवीस टक्के व्याजदर त्यांनी आकारलेला आहे, तो आम्ही आमचा तर वसूल करणारच आहे, पण इतर ज्या महिला गुंतलेल्या आहेत त्याच्यामध्ये तो त्यांना पण आम्ही सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहेत. याच्यातमध्येच आमची जी जीत झालेली आहे.
समता बँकेकडून टोटल एक एक महिलांनी चाळीस चाळीस हजार रुपये घेतले होते. चाळीस चाळीस हजार रुपये घेतल्यानंतर ज्यावेळेस आम्हाला सुरुवातीचा आम्ही हप्ता भरला अठ्ठावीसशे रुपयाचा, अठ्ठावीसशे रुपयाचा हप्ता भरल्यानंतर आम्हाला मेसेज फक्त तेराशे रुपयाचा मिळाला. त्याच्यानंतर आम्हा महिलांना थोडेसे शंका आल्या की काहीतरी घोळ होतोय म्हणून. रिसिप्टमध्ये बी म्हणजे महिलांच्या सह्या नाही वगैरे न दिल्या, त्यांनी दिल्या नाही काही नाही. आणि ज्यावेळेस आम्ही काही गोष्टींचे प्रश्न विचारायला गेलो त्यांना, त्यांनी काही महिलांना बँकेमध्ये न येण्यास धमकी दिली की इथे महिलांचं काहीही काम नाही म्हणून. मग तेव्हा आम्ही सर्व महिलांनी मिळून ठरवलं की काहीतरी याच्यात गोलमाल चालू आहे. मग त्यावेळेस आम्ही जेव्हा त्यांना पुरावा मागायला गेलो की आम्हाला तेराशेचाच का मेसेज येतोय, मग त्यांनी काय आम्हाला एक आम्ही पैसे भरले, अठ्ठावीसशे रुपये पैसे भरले आम्ही, याचाही त्यांनी काय आम्हाला पुरावा दिला नाही. आणि ज्यावेळेस आम्ही या गोष्टी त्यांना विचारायला गेलो की तुम्ही आम्हाला पुरावा का दिला नाही, तर ते डायरेक्ट म्हणतात की तुम्ही आमच्या बँकेमध्ये यायचं नाहीये, तुमचं काहीही काम इथे नाही, आम्ही तुमच्या घरी येऊ. आणि घरी आल्यानंतर ते एकदम दहा दहा पंधरा पंधरा जण ते महिलांच्या घरी येतात. ज्यावेळेस महिला त्यांना विचारायला याचा पुरावा आम्हाला काहीतरी द्या, आम्ही पैसे भरल्याचा, पण त्यांच्याकडे काही तो पुरावा देत नाही. आणि महिलांनाही म्हणतात की तुम्ही बँकेमध्ये येऊ नका. आता आज आमच्या काही महिलाकडून महिला बचत गटामधून काही महिला आल्या होत्या इथे, त्यांना प्रश्न विचारायला, त्या महिलांनाही त्यांनी हाकलून दिलं, घराच्या बाहेर काढून दिलं की तुमचं इथं काही काम नाही म्हणून. गटामध्ये मिळून तुम्ही संघर्ष करा, तुम्हाला जर काही वाईट वाटलं तर तुम्ही ती जिद्द पकडा की इथं आम्हाला वाईट वाट आमच्यापर्यंत या, किंवा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्ही कंप्लेंट करू शकता, किंवा पत्रकार बंधू आहेत त्यांना तुम्ही विचारू शकता की अशी अशी आमची प्रॉब्लेम आहे, याच्यावर आम्हाला काही सल्ला मिळू शकतो का.
आमच्यापर्यंत या.
जशी आम्ही आज आमची जी जिद्द हाती घेतली होती ती पार पडली, तशी तुम्हीही तुमच्या जिद्दीने पार पडता.
तर पोलिसांमध्ये तक्रार अर्ज दाखल झाल्यामुळे बँकेच्या कर्मचाऱ्यांनी आकस भावनेनं बँकेच्या बचत भरणा दिवशी संघर्ष महिला स्वयंसहायता बचत गटाच्या महिलांना एकत्र बोलावून त्यांच्या काही प्रश्नांची उत्तरं दिली. मात्र यावेळी सर्व महिलांचं मोबाईलमध्ये चित्रीकरण केलं गेलं, त्यामुळं महिला घाबरून गेल्या. तर चित्रीकरण का केलं याविषयी समता पतसंस्थेच्या अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता टोलवाटोलवीची उत्तरं देऊन काढता पाय घेताना बँकेच्या कर्मचाऱ्यांनी महिलांना त्यांच्या बचत खात्याचं पुस्तक आणि स्टेटमेंट दाखवलं, मात्र त्यांच्या ताब्यात दिलं नाही.
ज्या महिलांना शंका होती समताच्या बाबतीत की तेराशे अठरा रुपयाचा एस एम एस होता, त्यांना जसं बेहिशोबी वाटत होतं त्याबद्दल आपण त्यांना सर्व माहिती पुरवली आहे. त्यांचे अकाउंट स्टेटमेंट, त्यांचे बचतीचे स्टेटमेंट किंवा त्यांचं व्याज किती जातं, मुद्दल किती जाते, ही माहिती आपण त्यांना त्याप्रमाणे दिली. तर त्यानुसार आपल्याकडे जे उपलब्ध गोष्टी आहेत ज्या त्यांना शंका होत्या त्या आपण पूर्णपणे त्यांना पुरवलेल्या आहेत. त्यांचंही शंका निरसन झालेलं आहे. त्याबद्दल तसे त्याही शासन झालेले आहेत. त्यांच्या जे हप्ते ते भरणार आहेत त्याविषयी त्याही शासन झालेले आहेत. आपल्या संघर्ष महिला बचत गटाच्या महिला आहेत त्या, त्यांना जे याचं आता हे सांगू का,
आपल्या ह्याच्यातून निष्कर्ष काय निघाला आजच्या बैठकीतून?
तर यानुसार जे त्यांचं शंकाचं निरसन झालेलं आहे किंवा आपण त्यांचं शंकाचं निरसन केलेलं आहे तर त्या रेग्युलर हप्ते भरायला चालू झालेलं आहे. ठीक आहे, त्यांची जी शंका होती बचतीविषयी तर त्याविषयी बँकेत आपण त्यांना येता येता येत्या त्यांच्याशी बोलणं चालू आहे बँकेत पण. आणि ते परत आपण काही चुकीचं बोलू नये किंवा समोरचे काही चुकीचं बोलले आपल्याला लक्षात राहावं, ते बोलण्यातलं काय आपल्याला सही राहत नाही ना कागद. ठीक आहे, त्यासाठी मीच सांगितलं होतं रेकॉर्डिंग.
या सर्व घडामोडी आणि बैठक प्रसंगी महिला बचत गटाच्या समन्वयक सुनंदा दहातोंडे, रोहिणी गाडे, रेखा नरवडे, बाळूबाई पवार, सुनीता भाटिया आदींसह महिला न्यायासाठी सरसावल्या आहेत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.